नमस्कार, icon महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. बँक ऑफ महाराष्ट्राच्या वढू बुद्रुक येथील शाखा व्यवस्थापकाला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ बँक ऑफ कर्मचारी युनियनच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजीनगर झोनल व्यवस्थापक यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात कर्मचारी व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
अब क्या लगता है, कल्प्रिट मयूर बोरडिया है, उसको सजा होना चाहिए, लेकिन मुझे लगता है कि कल्प्रिट वो जितना है, उससे ज्यादा कल्प्रिट हमारा व्यवस्थापन है, क्योंकि क्या हो रहा है, व्यवस्थापन को हमने ये सारी चीजें बता दी है कि हमको क्या दिक्कत है, कहाँ कहाँ।
जय भीम, जय व्यवस्थापन जागा हो, जागा हो.
Thank you.
आज तुम्ही बँकेच्या म्हणजे झोनल कार्यालयासमोर निदर्शन केले, काय मागणी आहे?
जय भीम, नमस्कार सगळ्यांना. मी सचिन शेंडे, Bank of Maharashtra SC ST OBC Association अध्यक्ष, नॅशनल प्रेसिडेंट. आम्ही इथे सगळे एकत्र झालो आहोत कारण की आमचे जे धीरज सोनकर साहेब आहेत, शाखा प्रबंधक वरुड ब्रांच, यांना येथे एका लोकल गुंड मयूर बोर्डे नामक इसमाने बँकेमध्ये, बँके शाखेमध्ये येऊन काही आपल्या साथीदारांबरोबर पोलिसांसमोर त्यांना मारहाण केली. जेव्हा की तो विषय त्यांचा होता नाही, तो विषयामध्ये त्यांनी कानुनी हे केलं, त्यांना हस्तक्षेप केला आणि हस्तक्षेप करून ते जाणून बुजून एक इलेक्शनचा कार्यकाल येत आहे म्हणून स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न आमच्या बँकरच्या लोकांवर त्यांनी केला आहे, जे की चुकीचं आहे. कुणावर हमला करणं, कुणावर असाल्ट करणं, शिवीगाळ करणं, जाती विषयाबद्दल काही वक्तव्य करणं हे पूर्णपणे आम्ही याचा विरोध करतो. दुसरी गोष्ट की धीरन सोनकर जी ना आम्ही पूर्णपणे समर्थन करतो. मॅनेजमेंटची आम्हाला आम्ही मागणी केली आहे की आम्हाला पर्याप्त स्टाफ दिला पाहिजे. पर्याप्त स्टाफ देऊन आम्हाला सिक्युरिटी गार्ड प्रोव्हाइड केलं पाहिजे. SC ST OBC association सोबत जोही अन्याय होत आहे, त्या अन्यायाला तुरंत थांबवलं पाहिजे. ही आमची मागण्या आणि इतर मागण्या पण आहेत जे रिलेटेड टू आमचे असोसिएशन आहे. त्या मागण्यांची आम्ही बरेच दिवसापासून बँक मॅनेजमेंटला अपील करत आहोत, तर ती अपील आमची कन्सिडर करण्यात नाही येत आहे, ती ऐकण्यात नाही येत आहे. त्याच्यावर काही रिझोल्युशन किंवा काही पर्याय होत नाही आहे. म्हणून आम्ही ह्या आज एक प्रोटेस्ट ठेवला आहे आणि हा प्रोटेस्ट जर आमचे जर मागण्या पूर्ण नाही झाल्या, जे की जेन्युन आहे की सिक्युरिटी गार्ड दिलं पाहिजे, आम्हाला सफिशियंट स्टाफ दिला पाहिजे, वर्कलोड कमी करायला पाहिजे. कमी करायला पाहिजे म्हणजे ते स्टाफ येईल त्याच्यानंतर मग 450 जे आमची PTS सबस्टाफ लोकांची जी भरती त्यांनी थांबवली आहे, त्यांना लवकरात लवकर बँकमध्ये घ्यायचे. आणखी रोस्टर पॉलिसीमध्ये काही काही मिस्टेक्स आहेत, त्या रोस्टर पॉलिसीचे त्यांनी त्याला रिझॉल्व्ह केलं पाहिजे, त्याला रेक्टिफाय केलं पाहिजे. रोस्टर पॉलिसीमध्ये मिस्टेक्स आहेत. तर या सगळ्या आणखी बरेचसे विषय आहेत, ट्रान्सफर पॉलिसी रिलेटेड आहे, प्रमोशन पॉलिसी रिलेटेड आहे, या पॉलिसीमध्ये डिस्क्रिमिनेशन आहे, प्रोटेक्शन पॉलिसी रिलेटेड आहे. आमचे SC ST OBCचे सभासदना नेगोशिएशन ऍक्ट मध्ये इन्व्हॉल्वमेंट नाही आहे, आमच्या मेंबर इन्व्हॉल्वमेंट नाही आहे. यासाठी पण आम्ही सगळ्या युनायटेड फोरमला अपील करतो की आमचे SC ST OBC असोसिएशनचे रिप्रेझेंटेटिव्ह त्यांनी युनायटेड फोरम मध्येही ठेवले पाहिजे, जेणेकरून आम्ही आमचे विषय
शाखा प्रबंधक वरुड बुद्रुक ब्रांच 13 तारीख को मयूर बोर्ड 11:30 बजे के आसपास मेरी शाखा में कक्ष में घुसे अपने 15-20 लोगों के साथ और उन्होंने मुझे सीढ़ी गाल देते हुए मेरे ऊपर मारा। उसके बाद वहाँ से गाली गलौज करके निकले तो मुझे मेरे जाति सूचक शब्द का प्रयोग करके बोले, तुझे नीच जाति के लोग तुझे नंगा करके मारूंगा, ऐसा वो बोल के निकले।
रीजन क्या था?
रीजन ये था कि वो हमारे जो कस्टमर भी नहीं थे उनको लेके आए और अपना पॉलिटिकल स्टंट दिखाने के लिए, आने वाले आगामी चुनाव में अपना फायदा लेने के लिए वो हीरो बनने के लिए ब्रांच में आए और बोलने लगे कि इन किसानों का पैसा तुम्हें क्यों नहीं देते।
करायला पाहिजे. त्यांनी तो लिखित व्यवहार पत्राचार करायला पाहिजे. जेव्हा की असे हे फक्त राजकीय स्टंट म्हणून समोर येऊन प्रसिद्धी करतात, हे अशा खोट्या प्रतिनिधीला त्यांनी लोकांनी समजायला पाहिजे, त्यांनी जागृत होणं गरजेचं आहे. आपल्याला लढवतो कोण याच्याकडे त्यांनी किंवा आपला फायदा कोण करून घेतो याची त्यांनी गांभीर्याने जाण घेतली पाहिजे. आज 75 वर्ष आझादीचा महोत्सव आपण इथे साजरा करतोय. एवढ्या वर्ष झाल्यानंतर सुद्धा जर आम्हाला ही जाण आहे नाही की आम्हाला आमचा कोणीतरी फायदा करून घेतोय, तर हे खूप चुकीचं आहे. म्हणून शिक्षण घेतलेलं आहे तर शिक्षण हा फक्त जे घेतलेलं शिक्षण वाचण्यापुरतं शिक्षण ठेवू नका, शिक्षणाला समजा आणि त्या समजून जागृत व्हा, समाजाला जागृत करा. आणि एवढंच बोलून मी व्यवस्थापनाला पण हे देतोय की हे छोटे छोटे मुले इथे जमा झालेले आहेत, ते आपल्या आई वडिलांच्या सुरक्षिततेबाबत त्यांना प्रश्न विचारत आहेत. तर तुम्ही मॅनेजमेंटने त्या याला प्रशासनाने मॅनेजमेंट सोबत देशाच्या प्रशासनाला पण आहे की ह्या लहान लहान मुलांच्या आई वडिलांचे प्रोटेक्शन कोण करणार, तर याचं उत्तर त्यांनी लवकरात लवकर द्यायला पाहिजे, सुरक्षा प्रोव्हाइड करायला पाहिजे. सुरक्षा प्रोव्हाइड करण्याच्या मागे हेतू असा आहे की जे लोक इथे सुरक्षा गार्ड म्हणून एम्प्लॉईड होणार आहेत त्यांना रोजगार मिळणार आहे. एका व्यक्तीला रोजगार मिळाला तर त्याच्या चार लोक त्याच्यावर प्रोटेक्ट होतात. तर हा एक पसरलेला जो बेरोजगार आहे, जो लाखो करोडो जे विद्यार्थी लायब्ररीमध्ये बसलेले आहेत त्यांना नोकरी नाहीत किंवा काही नाहीत, तर या माध्यमातून एक रोजगारावर फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक अंकुश लावण्यामध्ये आपण हे होऊ आणि देशाच्या विकासामध्ये आपण
नाव सांगा तुमचं.
माझं नाव सुभाष. अतिशय निंदनीय आहे आणि अशा प्रकारची घटना याची पुनरावृत्ती होऊ नये, कुठल्याही शाखेत होऊ नये. ज्या काही राष्ट्रीयकृत बँका असो किंवा पतसंस्था असो किंवा इतर कुठल्या बँकिंग सेक्टर असो, कुठेही याची पुनरावृत्ती होता कामा नये अशा स्टेप्स मॅनेजमेंटने घेतल्या पाहिजे. आणि त्या दृष्टीने पुढाकार घेऊन ज्या काही दोन तीन मुद्दे आहेत, सिक्युरिटी वगैरे प्रोव्हाइड केली पाहिजे, तर ती खरोखरच सिक्युरिटीची आता ब्रांचेसमध्ये जरूरत आहे, जे की झोनल ऑफिसला त्याची काही गरज नाही किंवा याच्यालाही त्याची काही गरज नाही. मला हेच म्हणायचं आहे की अशी घटना यापुढे होता कामा नये. त्या स्टेप्स मॅनेजमेंटने तसेच पोलीस डिपार्टमेंट यांनी याची काळजी घेतली पाहिजे. Thank you.
मैं शीतल बमोरे, हेड ऑफिस में बैंक ऑफ महाराष्ट्र में कार्यरत हूँ और ये जो अभी घटना हुई है रिसेंट में, ये बहुत ही दुखदाई है और ये होना नहीं चाहिए. ये इसका सबसे बड़ा रीज़न यह है कि हमें प्रॉपर सिक्योरिटी प्रोवाइड नहीं की जाती है बैंक मैनेजमेंट की तरफ से, जिसकी वजह से ये घटना हो पाई. अगर उस दिन गार्ड अगर बैंक शाखा में होते तो ये घटना नहीं हो पाती. और सुरक्षा का जिम्मा हमारा मैनेजमेंट का होना चाहिए, क्योंकि हम इतनी मेहनत करके यहाँ पर आते हैं, हमें स्टाफ की वैसे ही कमी होती है. अगर हमें सिक्योरिटी नहीं मिलेगी तो हम अपना काम शांति से नहीं कर पाएंगे, क्योंकि बहुत सा पॉलिटिकल प्रेशर होता है. उस दिन अपना हीरोगिरी दिखाने के लिए पॉलिटिकल लोग आते हैं और फिर कुछ भी हमें बोल कर जाते हैं. हमें मतलब हर तरीके से जो उनका जो कहना होता है वो बहुत गलत होता है. उन्होंने तो इस इंसिडेंट में हाथ भी उठाया है, जो कि एकदम निंदनीय है और मैं इस घटना का बहुत बहुत विरोध करती हूँ.
मी Gautam Lahane, zonal secretary, SC ST OBC association. जी घटना घडलेली आहे आता सध्या वरुड बुद्रुकला, ही अतिशय निंदनीय आहे. कारण आता सर्वांनीच सांगितलेलं आहे की हे गुंड जे प्रवृत्तीचा व्यक्ती जो मयूर रामेश्वर बोर्डे, हे अतिशय म्हणजे जे राजकीय स्टंटबाजीच्या उद्देशाने जे हमला केलेला आहे, हे अतिशय निंदनीय आहे की जे ब्रांच मॅनेजरच्या हातात नसतात, जे NP account गेलेले, थकीत खाते गेलेले, ते ॲटोमॅटिक सिस्टम त्याला होल्ड करते आणि त्याच्यापासून त्या अकाउंटला होल्ड लागते. तरी बी आम्ही का नाही ॲज अ गाईडलाईननुसार जे PM किसानचे पैसे असतात किंवा शासकीय अनुदान असते, हे आम्ही रोखलेलं नाही, ते दिलेलं आहे. पण जे जे बिझनेसचे पैसे असतात किंवा त्यांच्या इन्कमचे पैसे असतात, ते जे खातं थकीत आहे ते नियमानुसार देता येत नाहीत का? जे अनुदान आहे ते अनुदानच्या स्वरूपामध्ये कुठलीही रक्कम त्यांनी नोंदवली न रोखून धरलेली नसताना तरी पण ते त्यांच्यावर हल्ला झाला. जरी बी काही चुकीच्या गोष्टी जात असेल तर RBI आहे, RBIच्या जे ऑम्बुड्समॅन आहे तिथं कंप्लेंट टाकू शकतात. एखादी चुकीची घटना घडली असतं तर वरती कंट्रोल मॅनेजमेंट आहे, RBI आहे. हां, तर ह्या गोष्टी इथून पुढे होऊ नये, हां, अशीच मी अपेक्षा करतो.
व्यवस्थापकासोबत जी घटना घडलेली आहे, जो गुन्हा घडलेला आहे, हा गुन्हा माझ्या माहितीनुसार बँकेच्या परिसरात घडलेला आहे. गुन्हेगार जो आहे त्याला आमच्या शाखा व्यवस्थापकाची जात माहिती होती आणि म्हणून केवळ जातीय उद्देशातून त्यांना अपमानित करून आणि त्यांना लाज वाटेल अशा शब्दामध्ये कृती करण्यात आलेली आरोपीकडून. म्हणून आमची अशी राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्तीच्या माध्यमातून एक मागणी आहे बँक व्यवस्थापनाला की आमच्या SC, ST, OBC बांधवांना जे कर्मचारी आहेत त्यांना त्वरित सुरक्षा देण्यात यावी, जी सुरक्षा भारतीय संविधान प्रोव्हाइड करतं, तर आपलं व्यवस्थापन का करत नाही? या गोष्टीचाही बँक व्यवस्थापनाने गंभीर्याने दखल घेऊन तात्काळ आरोपी विरोधात व्यवस्थापनाच्या वतीनं कारवाई झाली पाहिजे. आणि या घटनेमध्ये जे दखलपात्र गुन्हे आहेत, जसे की हाऊस ट्रेसपास असेल, अट्रॉसिटीचा कायदा असेल, ह्या लागू झाला पाहिजे, अशी आमची राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्तीच्या वतीनं बँक व्यवस्थापनाला मागणी आहे.
ॲक्शन का घेण्यात नाही आली आतापर्यंत?
ॲक्शन का घेण्यात आली नाही म्हणूनच आज इथं आपण हा प्रोटेस्ट ठेवलेला आहे SC, ST, OBC कर्मचारी संघटनेच्या वतीने. आणि या SC, ST, OBC कर्मचारी संघटनेच्या या आंदोलनाला आम्ही राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्तीच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो आणि व्यवस्थापनाला हे सूचित करू इच्छितो की त्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे आणि सप्लिमेंटरी FIR किंवा सप्लिमेंटरी चार्जेस त्याच्यामध्ये ॲड करून आरोपीवर कडक शासन झालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
तुमचं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट शिरीष कांबळे, राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष.